अनधिकृत धार्मिक स्थळाच्या कारवाईच्या विरोधानंतर नाशिकला तणाव. अनाधिकृत धार्मिक स्थळांवर कारवाई सुरू झाल्यानंतर नाशिकला तणाव निर्माण झाले आहे. सकल हिंदू समाजातर्फे अनाधिकृत धार्मिक स्थळाच्या विरोधानंतर आज नाशिकमध्ये मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. अनाधिकृत धार्मिक स्थळाच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात येणार होता. गेल्या 25 वर्षापासून अनधिकृत दर्ग्याच्या संदर्भात सकल हिंदू समाज हा वेळोवेळी पाठपुरवठा करत होता. मात्र प्रशासनाकडून कुठलीही कारवाई होत नसल्याने त्यांनी आज मोर्चाचा इशारा दिला होता. आज सकाळी 11 वाजता सकल हिंदू समाज नाशिकच्या काठेगल्ली परिसरात जमणार होता. मात्र यापूर्वीच पालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या वतीने या अनधिकृत धार्मिक स्थळावर कारवाई करण्यास सुरुवात झाली असून परिसरात मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून या परिसराला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले आहे.
और हम शहर के जिम्मेदार हजरात अभी अंदर गए थे और हम लोग सात पीर दरगाह पर और हमने अपनी आंखों से देखा, दरगाह की दीवारें भी महफूज है, दरगाह शरीफ सब महफूज है। सिर्फ बाहर का जो गेट था, जो रास्ते पे था, वो तोड़ा गया है। और खतीब शहर नासिक की तरफ हम गुजारिश करते हैं कि पूरे शहर में अमन अमान कायम रखे, क्योंकि मुसलमान और इस्लाम अमन का मज़हब है और हमारा मुबारक और पाकीज़ा महीना, पवित्र महीना रमज़ान शरीफ बिल्कुल अभी करीब है। तो खतीब साहब की तरफ मैं गुजारिश करता हूँ पूरे शहर के वासियों से कि अपने शहर का माहौल और शहंशाह के इस गुलशन को हमेशा हरा भरा रखने की कोशिश करें। अफवाह पर बिल्कुल ध्यान ना दे, अफवाह पर बिल्कुल ध्यान ना दे। अल्हम्दुलिल्लाह हमने अंदर जाके सब आस्थाने भी चेक करके आए, आस्थाने भी सब महफूज है, दीवारें भी सब महफूज है, सिर्फ जो रास्ते पे जो गेट था वो गेट को हटाया गया है। तो खतीब साहब की जानिब से गुजारिश की जाती है कि अफवाह पे ध्यान ना दे और
दर्ग्याचा वाद सुरू होता, काही लोक रस्त्यावर उतरले होते, पोलिसांचाही बंदोबस्त होता. आता या सगळ्या प्रकरणाची काय परिस्थिती आहे आणि नेमकं काय हे सगळं प्रकरण आणि कशा पद्धतीने हाताळलं?
मागील काही दिवसांपासून नाशिक शहरामध्ये एका धार्मिक स्थळाच्या काही अतिक्रमणाबाबत काही मेसेजेस सर्क्युलेट झालेले होते सोशल मीडियावर आणि त्याच्यामध्ये नाशिक महानगरपालिकेच्या विरुद्ध आंदोलन करणार अशा प्रकारचा मजकूर होता. ह्या सोशल मीडियावर प्रसारित झालेल्या मेसेजेसना दुसऱ्या समुदायांनी पण प्रत्युत्तर देत त्या आंदोलनासारखंच आंदोलन करणार अशा प्रकारचं मेसेज सर्क्युलेट केलेले होते. तरी नाशिक पोलिसांनी आज सकाळी 4 वाजल्यापासून पूर्ण शहरामध्ये आमचे सर्व जे अधिकारी अंमलदार, 3000 अधिकारी अंमलदार व 3 SRPFच्या कंपन्या ह्या आम्ही तैनात केलेल्या होत्या. नाशिक महानगरपालिकेने काही बांधकाम, अनधिकृत बांधकाम तोडण्याची काही कारवाई केलेली आहे त्या ठिकाणी आणि ही कारवाई जी आहे ही दोन्ही जे समुदाय आहेत त्यांना समजावून सांगण्यात आली आणि जे सर्व आंदोलन करणारे लोक होते दोन्ही बाजूचे यांनी त्याच्यावर समाधान मानलेलं आहे. आणि नाशिक पोलीस जे सर्व लोक ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे आम्ही आणि हा आजचा दिवस आणि आजचे आंदोलन आणि आजचा जो बंदोबस्त आहे तो शांततापूर्णरित्या आपण पार पाडलात ह्याच्याबद्दल आमचे आभार आहेत. आणि ज्या नागरिकांना आम्ही ट्रॅफिक डायव्हर्ट केल्यामुळे काही त्रास झाला त्याच्याबद्दल नाशिक पोलीस आपली दिलगिरी व्यक्त करतात.
या भागात पोलीस बंदोबस्त कायम असणार आहे का काही दिवसात?
या भागामध्ये काही दिवसासाठी पोलीस बंदोबस्त कंटिन्यू ठेवण्यात येईल.
सर, या आंदोलनावेळी काही आंदोलकांना आपण ताब्यात घेतलेलं होतं, तर त्यांच्यावर काही कारवाई करणार आहात की समोर येऊन आपण त्यांना सोडून?
काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आम्ही कालपासून घेतलेल्या होत्या आणि काही लोक जे आंदोलनासाठी जमलेले होते त्यांनाही आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. आम्ही जुना 144 आणि नवीन 163 खाली ऑर्डर्स की जमावबंदी होऊ नये याच्यासाठी आम्ही ऑर्डर पारित केलेल्या होत्या आणि ही जी लोक ताब्यात घेतलेली आहेत तर त्यांचा प्रत्येकाचा काय रोल आहे त्याप्रमाणे त्यांना समज द्यायची की त्यांच्यावर कारवाई करायची ह्याचे निर्णय घेण्यात येतील.
सर, ते मजार सुद्धा अनधिकृत आहे, ते पण पाडा अशी मागणी तुमची होती. नंतर मीटिंगमध्ये काय झालं आणि त्यांना काय आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आलं?
कॉर्पोरेशनचे जे कमिशनर आहेत, नाशिक महानगरपालिकेचे कमिशनर, यांनी या संदर्भात सर्व जी कागदपत्र आहेत ती पडताळून लीगल ओपिनियन घेऊन पुढची कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन आणि अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे.
ओके.